नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे बालाजी मंदिर, श्री बालाजी मंदिर म्हणजे हे गोव्यातील कुंडईमधील कुंकळी या गावामध्ये स्थित आहे. बालाजीची मूर्ती इथे आतमध्ये आहे. आपण बाहेरील दृश्याचे चित्रीकरण केलेले आहे, कारण आतील मंदिरातील दृश्याला चित्रीकरणाला परवानगी नसल्यामुळे आपण हे हे जे पाहतोय हा दीपस्तंभ, हे मंदिराचे बाहेरील दृश्य आहे. अतिशय आकर्षक असे मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरील जी सजावट आहे, ही देवांची मूर्ती, हे केलेले नक्षीदार बांधकाम पाहू शकता मित्रांनो तुम्ही. दर्शनासाठी भाविक सतत इथे येत असतात. बालाजी मंदिर एक श्रद्धास्थान आहे गोव्यातील. ही एक मूर्ती इथे आपण पाहू शकतो, अतिशय छान असे नक्षीकाम आहे. देवांची मूर्ती इथे दिसत आहेत. अशा प्रकारे नक्षीकाम अतिशय आकर्षक असे आहे. भव्य राजवाड्याप्रमाणे हे आकर्षक बांधकाम दिसत आहे. हे वैकुंठ द्वार आहे. इथून सरळ आपण बाहेर जाणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.